गुड मॉर्निंग. मी आज तुम्हा सगळ्यांना चहा बनवत आहे.
आणि अनुष्का एवढी छोटी आहे अजून, पण तिला चहा बनवता येते हे ऐकल्यावर मला खरंच खरंच आश्चर्य वाटलं की बाबा तिला चहा पण बनवता येते. इथं आराध्या अजून किचनमध्ये पण येत नाही ती. मनस्वी, मनस्वी नाही, गोलू आहे. गोलू तुला पण येते?
मला येत नाही, मला येत नाही.
हां, तुला नाही येत? मग शिकलीस की नाही?
मला पण कर.
हां, आता हे किती जणांसाठी बनवतेस चहा?
हा तीन जण.
तीन जणांसाठी. अच्छा, मम्मीने शिकवली तुला?
हम्म.
मग ह्याच्यात काय काय टाकतेस? वेलदोडे आणि अद्रक.
हम्म. आणि चहापत्ती, ते चहापत्ती टाकते ते
चाय पावडर टाकली आहे तिने आधी ह्याच्यात. दूध पण टाकले, दूध टाकले.
उकडलेलं आहे. हम्म.
आता वेलदोडे ना कट करून टाकते. कितवीला आहेस तू?
सहावी.
सहावीला. बघ, सहावीला आहे तरी चहा बनवता येतोय. Very good. मुंबईच्या पोरींना काहीच येत नाही हं. खरंच खरंच काय येत नाही. चहा बनवल्यावर सांगा. तर मी आता हे करते. सकाळी सकाळी एवढी थंडी आहे ना इकडे, बापरे. पण मी तशीच उठून आली, कारण आमचं बरंच सामान सगळं गाडीतच आहे आणि त्याच्यामुळे मग मी म्हटले की चला तर जाऊ दे. पण एवढी थंडी इथे रात्रभर झोप येत नाही, अशी एवढी थंडी आहे. तुम्हाला थंडी नाही वाजत का गं?
नाही नाही.
हां, तर ही अशी चहा बनवते आता आणि हिच्या हातचा चहा मी पिणार आहे. सो चलो, जस्ट जस्ट उठलेत, अजून कोणीच उठलं नाही आहे जास्त. म्हणजे मी उठली आणि मी इकडे आली किचनमध्ये आणि बघितलं तर बाबा ही होती चहा बनवत होती, त्यामुळे मग मी आली.
ओ
डोळे असे एकदम सुजल्यासारखे झाले आता माझे पण. सगळे चिल्लर पार्टी इकडे नाश्ता करतायत आता आणि हा बसला इथे ह्यांच्यासोबत. हे आराध्या, गोलू कुठे गेली ती? मोबाईल बघते. हा हा, त्याच्यामुळेच मोबाईल बघते वाटतं.
बोल बाबा.
बाकी सगळे बाहेर बसले तिकडे नाश्त्याला आणि हे सगळे इथे मध्ये बसलेत येऊन.
हाय हाय, मी दिसत नाही. मी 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 हॅलो. हाय.
दिसतंय दिसतंय सगळे.
हो.
दिसतंय.
हाय.
हा, कुठे चाललोय आपण? कोणाच्या शेतात? कुठल्या शेतात?
आपण ना
कुठल्या? इकडे हा जवळच इथला शेत बघितलंय आम्ही. आता दुसरीकडे एक शेत आहे, हा लांब आहे, तर ते शेत आता बघायला चाललोय.
तिकडे लांब.
माझं गॉगल दे ग मनस्वी, तिथं आहे.
तो नाही हा.
एक मिनिट. हा, तर ना मी गाव दाखवते.
माझ्या सरकून बस, माझ्या सरकून बस मागं.
कुठून गेले? गाव आहे
हे
मागं सरकून बस तू,
यांचं
मंदिर आहे इथं.
मागं सरकून नका मला.
गंगापूर. कोणती हे ह्याच मंदिर आहे का?
बघ मंदिर केवढं मोठं आहे गंगापूर.
हो.
हा, मारुतीचा मंदिर.
मारुतीचं आहे का? हा, हे मारुतीचं मंदिर आहे.
आणि त्या पलीकडे ह्या काय इकडे इटल रुक्माई हा, आणि तिकडं मध्ये मा हे आहे बालाजी.
हे इकडं का? हा हा हा, बालाजीचं. आणि हा चौक आहे, म्हणजे आम्ही इथून आत्ता टर्न केलो. आणि हे यांची इथली ग्रामपंचायत गंगापूर.
हे एक मंदिर आहे इथं खंडोबाचं आणि एक ग्रामपंचायत.
हा, इथे एक मंदिर आहे. मंदिराला काही कमी नाही.
त्या पाय घरा वरचा वरचा घरात
हा, आणि इकडून असं कुठे पुढे गेले वाटतं ना. दादू गेलाय बाई ह्याच्यावर, स्कूटीवर गेलाय तो पुढे. त्याला लय आवडतं स्कूटीवर
चालल्या खायला चालल्या.
खायला. दादू कसा करतोय ते बघ. ए पुढे बघ,
खाऊशी त्याचा बायचं घरात.
माहिती आहे मला.
मागे कसा वळून बघतोय. त्याला दिसत नसेल ना ते बघ, तो मध्य भागात बसलाय. तो मध्य भागात केस बघ कसा उडवतोय.
ते बघ, ते बघ, केस केस.
ते बघ, ते बघ, हात बघा का तो कसा करतोय, दिसलं का?
हा, त्याची मजा चालली बाईकवर, स्कूटीवर त्यांना.
स्कूटी हे बघ, हात बघ, शाहरुख खानची स्टाईल मारतोय.
हवाला हवा हवा वाटते.
इकडे एक शाळा आहे.
हा, मोठे कॉलेज आहे ते.
कॉलेज पण आहे आणि शाळा पण आहे.
हा, कॉलेज आहे.
बघ, शाळा कॉलेज आहे.
पाचवी पासून ते बारावी पर्यंत.
हा हा, आली एस टी आली, एस टी महामंडळ लालपरी.
एस टी पण आली त्या बघ, गावची सकाळची. हा, मुरुड.
हा, हे बघ, हे कॉलेज आहे वाटतं हे मुरुड.
हम्म.
हा, इकडून मुरुड जातात गाड्या, लातूर मुरुड मुरुड.
हे जय किसान, जय किसान. आले आले ना आता, वाळले ते बा.
ही तूर कापायला कधी येते? हा, कापायलाच आली आहे का?
हा, हे हरभरा काढायला आले
आता आली तर कापायचा.
हा,
जाता. हे बघ बैला.
वाव, बैल बघ.
हा. हम्म, आणि हे ज्वारी अजून आता काय उशिरा पेरलेले आहेत, काय लवकर.
तू दादू बघ ना कसा हात त्याच त्याचा हात काही बसवत नाही.
इकडे एक शेत आहे.
लांब आहे ना मग हे शेत?
नाही, ते तिकडून जवळ असेल.
इकडून जायचंय पण तिकडून
तिकडून जवळ पडतंय पण गाडी जात.
हा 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 असं एक ते एक मंदिर आलंय आणि इकडे लिहिलंय खाडगाव, पाखर सांगवी आणि खंडापूर.
हा, गाडी जात नाही म्हणून आहे ते.
हा खंडापूर, खंडापूर वरून म्हणले. हे बघ इथे पार आहे, पारावरती बसलेत सगळे.
हम्म.
हे बघ, हे इकडे जागा घेऊन बांधतात का असे?
हा, बाजूला वेगळंच बांधून हे पत्र्यातच करते काहीतरी शेड मारल्यासारखं.
हम्म.
गावचं असंच असतं.
पा पानंद का?
आपलं नाही.
हा, पांदीचा रस्ता आहे.
पांदीचा रस्ता,
पानंद आहे, पांदीचा रस्ता.
पांदीचा रस्ता. पण कसं
शिवाय
पप्पा मोबाईल द्या ना,
काटे
कशाला आता आराधो
दे ना. आलं हम्म आलं. आलं. ही तर आपलं शेत नाही की. तू ग बस ग, तुला माहिती आहे.
अगं बाई, मला तर काय कळत नाही.
चढेल का त्याचं चढ दे.
त्या ह्याला गेलो होतो आपण, आठवतंय का?
त्या फिराला.
फिरा.
काढून ठेवलाय जवळ.
हे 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 जे आहे ना जवसाचं आहे.
हा,
आणि ही ही हीच भाजी मी आणत असते विकत. किती करडायची भाजी म्हणजे मला तर खूप आवडते ही भाजी, त्याच्यामुळे मी घेऊन येत असते करड्याची भाजी.
करड्याची करड्याची भाजी, करड्याची भाजी काय आता इकडचे कवडे घेऊन जावा कवड्या.
कोवळे कोवळे ह्याचे पानं ना, हे बघ असे तोडायचे,
हे नाही काटे आहे त्याला,
काटे ह्याला असतात.
काटे दिसत नाही का तुला? ते कवळे आणते म्हणून असतात.
आणि हे जवसाचं मी पहिल्यांदा बघितले जवसाचं झाड.
हे बघ फुलं किती लागले बघ.
वाव किती मस्त आहे जवसाचं, पहिल्यांदा बघितले. हे बघ ही भाजी, ही भाजी घेऊन जायची खायला.
हम्म.
अरे ते दोघे विहीर कुठे आहे म्हणत होते?
इकडं आहे.
नाही ते सांगत होते विहिरीकडे जातील लेकरं.
मग इकडे डायरेक्ट आहे का ह्याच्यावर आहे का?
चिकल
हे लय भारी काम आहे तर मग.
इकडून ये मग.
ये
हे बघ, ही डायरेक्ट आहे ही.
हा
ती लावायचं जागोजागी फिरत राहते, तिच्यावरती लावलेलं आहे आपलं. आपण इथं काय द्यायची काय गरज नाही.
कुठे हे का?
हा, पाणी चालू झालं की ऑटोमॅटिक पाणी चालत राहते.
दादू कुठे आहे? दादू
हॅलो, आ ते वलसे काकाच्या इकडे एखाद्या नाही का नोजल लावलो? हा, बारा नो मग दोन पाईपावर लावायची की रे, इकडं वाळ आले की जेवायची.
गवत कसला आलाय बघितलं, एवढंस गवत मग असं
तेच तर ना.
हम्म?
येतं ते आपल्याला नुसतं एवढं.
हा, ये दोन पाईप आणून ला- आहेत का दोन पाईप शिल्लक? हा, पैप पैप कुठं आहे तर शेडमध्ये का रानात कुठे रे? कांद्याच्या?
आपलं पाणी कांदे.
बर बर.
दिसते का मी?
जवसाचं कोणाला माहित नाही बघ, जवसाचं.
जवसाची जवसाची जी शेती आहे ना, खरंच म्हणजे मी स्वतः पहिल्यांदा बघितली हे जवसाचं इथे लावलंय आणि खरं खूप छान दिसतंय हे जवसाचं, असं पूर्णच एकदम भारी वाटायला लागलंय हे.
हे सगळं जवस आहे ही पट्टी.
शेतकरी जितकी मेहनत करतो ना तेवढं दुसरं कोणच मेहनत करत नाही आणि शेतकऱ्यांना खरंच खरोखर सलाम एकदम. म्हणजे मला तरी ना आवडते शेती, ॲक्च्युली असलं पाहिजे आपल्याला. बंधाऱ्यावरती बंधाऱ्यावर आले. आता तू इकडे, तू काय रोनाल्डो झालायस हा बघ. हाय रोनाल्डो. आणि इकडे पूर्ण सगळे आंबे वगैरे आहेत, आंब्याची शेती आहे. हे सा हे कशाचं झाड आहे रे हे?
ये होय.
हे हे मला समजत नाही हा कशाचं झाड आहे ते.
अरे हे बदामाचं आहे.
नाही ग, बदामाचंच आहे.
फुलाचं आहे, फुलाचं आहे.
असलं नसतं बदामाचं.
होय बोर.
अरे वाव, मस्तच. कुठून आणलात?
आम्ही होय इकडून आणलं.
तिकडे आहे का बोरीचं झाड? आपण जाऊया.
हम्म, पुन्हा जाऊ.
I I मानव, आ मानव कुठे? आणि विहीर कुठे?
हे इकडे आहे.
कुठे?
चला इकडे दाखवते.
नको नको नको, विहिरीकडे नाही जायचंय सांगितलंय. विहिरीकडे बिलकुल जाऊ नका.
हम्म.
हा थांब, तुझी फोटो काढते एक बोर खाताना. तिला दे ग बोर
आण बोला इकडं.
त्याच्या हातात. खूपच खूपच छान येते, थंडगार थंडगार हवा येते इथे, तर एवढी छान हवा येते ना, बापरे मस्त हवा सुटते. अशी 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 मी फिरत झाडं जर काउंट केले ना तर खूप आहेत. एक दोन तीन चार पाच सहा. हा इथे भाजीपालाच आहे ना. चला तिकडे बोलवतायत, मीच जाते. अरे विहीर कुठे आहे? तिकडे जाऊ नका म्हणलेत,
बोले.
विहिरीकडे नका जाऊ.
हे कोण आहे?
हम्म.
कोथिंबीर म्हणजे ह्याच्यातच मेथी पण आहे.
हे मेथी. मेथी काय आहे? मेथी आणि हे आहे मेथी.
मेथी, कोथिंबीर आणि कांदे.
हम्म. हा, आणि ही गाजर आहे ते हे इकडचं गाजराचं आहे.
हा मग ह्याच्यात आहे आता गाजर.
हा, गाजर खाली असतात ना. थांब बघू आपण. नाही, लय मोठं असलेल्या झाडाला येईल रे. मोठं पाहिजे झाड, मोठ्या झाडाला बघ, बारक्याला नसते.
अच्छा हे गाजरच आहे, मला वाटलं हे कोथिंबीर आहे. अरे काँग्रेस येते बाबा, तू पण येडाच.
हे नाही काँग्रेस आहे ते काँग्रेस. हे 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 सगळे हे, अं, शेपूसारखं दिसतंय ना.
मुंबईचे येडे लेकर म्हणतात ते.
हा, शेपूसारखं ते ह्याचं आहे.
पकडा.
हा
बारके आहेत अजून, नाही ते एवढं काय नसतं.
काय नाही
मोठे झाडं पाहिजे. हे सगळे गाजर आहेत, गाजराचं
नाही ना, खूप छोटे आहेत, ह्याच्यात नाहीये काय.
नाही नसतं. हां राहू दे. आणि ही मेथीची मेथी बघ कसली आहे.
मेथी पण घेऊया थोडीशी खायला.
पुढे चल तिकडे त्या बघ कोथिंबीरचं.
ते ते तिकडे दाखवतायत वाटतं ना,
मग या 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 इकडे, मग इकडे नंतर या. चला तिकडे विहीर विहीर बघा पहिला.
इकडे नंतर येऊया, आधी तिकडे बघा.
हा
ए, ए, जा, जाऊ नका सगळे.
या एक एकाने बघा, एक
हम्म.
ए जाऊ नका सगळे रे.
एकाने बघा, या एक एका.
विहीर
या विहिरीचं पाणी सगळं जातं तिकडं माळव्याला, सगळं भाजीपाल्याला.
भाजीपाला आहे ना जास्त, विहीर आहे त्याच्यामुळे.
आपण पडलं तर काय खरं नाही.
अरे ह्याला काय म्हणतात रे, ह्याला काहीतरी नाव आहे.
जरा झिंगरूट आहे ते, झिंगरूट
हा
हम्म.
झिंगरूट आहे ते, झिंगरूट लागते.
चल म्हणलं ना तुला, उतर ना खाली.
हा बरं.
टोचतं हे खूप.
मला चढवा. अरे नाही
हे सगळे आंबेच आहेत इकडे.
साडेतीन नाही दुधू
आणि गव्हाचं कुठे?
या इकडं आहे, या या इकडे या.
नको मला. हे हे घ्यायचं कुठे ठेवू?
बघ मला चढायला.
तिथे ठेवू का त्याच्यावर? हे घेऊया पात थोडी.
मी मला
खाताने.
जात <laughs>
हा ते इथं बघ. हा
मी तर सबसे बडी
आंबे. ए बाबा एवढा कुठे वरती गेलास?
काय
हा बसा तिथे बसा.
ही हे इकडे आंबे आणि ही इकडे सगळी गव्हाची शेती आहे. दादू
हा, धर धर बासरी.
मारील तुला.
काय काय घेतेस, काय काय घेतेस? कोथिंबीर,
कोथिंबीर, मेथीची भाजी घ्यायची थोडी.
मेथीची भाजी तिकडे आहे. ही कोथिंबीर घे, कोथिंबीर तिकडे लसूण आहे. बस झालं.
मला एवढं पण उपसायला आलं नाही मुळापासून.
नीट उपट ना.
मुळापासून उपसायची ना.
नीट उपट. हां चला चला तिकडं, तिकडं चला चला.
ही वाली आली कांद्याची पात कुठली?
कांद्याचे तिकडे घे ना, ते लसूण आहे ते.
ही लसूण आहे,
ते लसूण आहे त्या तिकडे घेतले त्याने, त्या तेवढं घे ते दोन्ही तुझ्याकडं.
ते लय पटापट घेतले मी. थोडं कुठं जिथे जास्त आहे तिथली घेते मी थोडी थोडी.
घे थोडं थोडं.
बस झाली.
लागते घरी.
हां
हा हा तुम्हाला घरी का? दुकानात पण लागते वाटतं ना.
हे सगळे आंब्याचे आणि इकडे ज्वारी, हे सगळे आंब्याची शेती.
हो बाय ये.
या या की सारं.
हम्म. घे.
आणि मग हे विकायला
हा, हे.
हेच
हा.
हा असं मार्केटला बाहेर
ती एकदमच.
असं नाही, हीच पेंढ्या बांधायच्या.
ती वेगळी का? पण ही पेंड्या बांधून ना
हम्म.
हा
अशा
हम्म.
हा, ये बाई इथे.
हम्म, घे. चला.
हा, हो, हे बी घे. हो बा बिजू
द्या घेते.
काढा.
आणि ह्याची भाजी कुठे
ते मेथीची तिकडे घ्या भाजी. चला. हां.
या तिथे या या या.
काढायचे घ्यायचे? हा, एवढी कोथिंबीर काढली आहे आता. ही ही भाजी, ही कोथिंबीर थोडी उतक्याला घ्यायची आहे आणि इथे दुकानात विकायला पाहिजे. कसं घेत आहे?
हं. आणि मेथी
मेथी पण मानवते, हे कर, नीट करते.
मेथी पण घ्या. चला मानव, कशात घ्यायचं आहे? त्या ह्याच्यात?
काहीतरी
हां, घ्या त्याच्यात. हम्म.
एवढ्या लवकर त्यांनी बघ किती पटापट करते.
<laughs>
तुडवू नकोस त्याला.
हे मेथी एकदम हे इथं टाकलं बघ त्यानं, ते घे ते.
हे मानवने टाकलं वाटतं.
हम्म, घे.
कसं पण काढलंय हे ना.
बरोबर उपट खालून ते. हम्म.
बस की.
हम्म.
घ्या. भाजी तर होय की
हम्म. हे घे.
तो आम्ही उपसून देतो.
हे हे ठेव, हे ठेव आमचं एक.
बाबा इथं सांडले भाजी.
हां, हे चालू केलं.
हम्म.
लांबूनच घे जरा.
घ्या फटाफटा फटा दोघांनी एक एक पिंडी तर दिसावी.
हां, <laughs>
हम्म.
भाजीपाला सगळा.
ही सर्व ओरिजिनल आहे.
हम्म.
एक तो बंद कर आणि एक उभा. इथे ही कांद्याची पात आहे.
कांद्याचे पात, कांदे.
डिंक काय ते?
ये इकडं, त्या बाई घेतले.
धर ग.
हा, हे पातीचंच आहे, पाती.
घ्या.
अजून बारके बारके आले.
हे उपस उपसाले आणि मग ही असंच झाले की
हम्म. मोठे मोठे उपट, मोठे मोठे पातीचे
उठा उठा, भाजी होते आपल्याला.
पातीचे पातीचे मोठे मोठे. हम्म.
अयो.
बारकेच लावले.
कांदे नाही आलेत अजून ह्याच्यात.
आताच वापरले येतात
नाही आता हो.
हम्म, बियाला पण लई महाग ना, बिया बी लावायला ह्याचे रोपं भेटतात ना.
हा हा, पन्नास रुपये किलो आहे.
हम्म, रोप. हम्म.
हा, घे बाळा तुझ्या पटलं ती बाळा. हा, इथले घे.
ए पप्पा, आ
दमान. हो का मा? हा, उभं.
मोठे मोठे.
मोठे मोठे आहेत ना इकडे.
हा, मोठे मोठे घे म्हणलं म्हणजे येते तेवढीच कांदे पात.
घ्या.
पण तोडलीस? हा, आंब्याच्या सीझन मध्ये लयच आहे आता, एप्रिल मे मध्ये.
हा, आंबे. हा, मे महिना मेला
हा
आंब्याच्या सीझन मध्ये येऊ,
चक्कर मारा.
मे मध्ये मे मध्ये एक चक्कर होणार.
आंब्याच्या सीझन मध्ये एकदा इकडे यावं.
नाही, मेला
आंबे खायला सगळे हे हे आहेत का?
हा
सर्व केशर आंबा आहे.
केशर आंबा ना सगळा.
आ किती गोड होते तेव्हा माहित आहे ना, आपण एकदा आलेलो तर खूप आंबे छान होते हे गेल्या वर्षी का कधी तर तुम्ही नव्हतात वाटतं, आम्ही होतो.
मस्त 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 आंबे. आराध्या बघ, हे बघ, झाले. काय कांद्याचा आहे,
खाल्ली का बाळा?
कुठं तोडताय?
कांद्याचा आहे. हा कांद्या.
घे ना एक एक उपसून बघ तू, तुला येते का बघ.
हा बर.
ते बघ ती अनुष्का करतीये.
अरे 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 अरे.
अगा पाय नको, पाय देऊ नकोस.
ए तेवढे पण उपयोग नको, जे आहे ते झोपटा मोठे मोठे चांगले. बस झालं, चला
हां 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 बर.
बस झालं बस झालं, चल.
बस कर बस कर आराध्या, चला.
चला.
एवढं तोडले मी.
हम्म
ते बघ तिनं बघ केवढं काढली आहे.
हम्म घरी
तुम्ही कसे आहात तुम्ही सगळे? आणि आम्ही आज आलेलो आहे फार्म वरती आलेलो आहे.
भाई इंग्लिश शेतात बोले.
फार्म. आणि आणि ही आहे आमची मनस्वी आणि ही गर्ल आहे, ही अनुष्का दिदी आहे.
हाय अनुष्का. हाय हाय हाय
बाय. तर आम्ही चाललो आहोत बोर्डिंग. तर आम्ही तर आम्ही जात आहोत आता घरी जात आहोत बस.
आम्ही जात आहे बोर्डिंगला. बोळ काढू
महाराजा तुला खायला घे बोर ना ग.
खालचे ना गमन.
हा, खाल्ले चांगले असते,
कांद्याचं असते तर बोला.
आहे रे इकडचं पण घे रे.
खाल्ले चांगले असते.
चल तारे इकडं चालू.
हो इकडे या, ही तिकडे नको. घ्या खाल्ले इकडे.
हम्म
हो काय हा, ये.
हम्म तो तिच्याकडे दे, तिच्या ह्याच्यात तुझ्या पदरात घेते तिच्याकडे.
खावा खावा. हा.
ए तुझ्या पदरात घेते तो.
बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे सगळं शेत बघून झालंय आता. आणि जातोय जातोय नाही तर तिकडे आमच्या नावाने ओरडा आहे, हाय ना ग? किती वेळ गेलेत म्हणून ओरडणार सगळे मग नंतर. त्यामुळे आणि येताना ना मध्येच ह्याचं झाड होतं, बोराचं झाड होतं. किती तीन चार झाड आहेत आणि नुसतं थांब इथे काय आहे?
बरंच बरं चल
<laughs> काय लागेल बिगेल. आणि ऊन लागते आता, म्हणजे अगदी हे वाजलेत, दोन वाजलेत.
ते बघ साईड नाही
दोन.
हा दोन वाजत आलेत.
हरभऱ्याची भाजी बघ.
आता इथे हरभऱ्याची भाजी एक आहे, बघूया ती. आणि तिकडे पुढं एक गहू एक होते, गहू.
हे बघ, मग ही खायची नाही का आता?
ही हरभऱ्याची भाजी. खायचीच आता, मग निबर झाले ते, फुलं लागली म्हणजे निबर झाले.
म्हणजे खाऊ शकत नाही, आंब असते वाटतं ना आता
हम्म.
हम्म.
त्याच्यावर.
लहान म्हणजे तेव्हा पण असते, पण बारके बारके पडतात, आता मोठी झाली ना.
हां, एवढं सगळं ग्रीन आहे.
आपल्याकडे ह्याच्यावर मोठे हरभऱ्याचे विकायला येते ते ढाळे, हे हे भाजी मोठे.
हम्म हम्म.
अजून आहे.
अजून आहे हे पण खायसारखे.
माझं पण राहिलंय ना.
हे बघ, हे गहू आहे वाटतं मोठं.
हां.
हे ना. हा.
हरभऱ्याकडे.